जरांगे हे भुकायला निघालेलं आहे. जरांग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले. तसदी घेऊ नको जरांग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे.
Manoj Jarange Patil कोण लागून गेला? आज महाराष्ट्र आनंदी आहे. ओबीसी समाजातील भटक्या विमुक्ताचा आवाज असलेले छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांना मंत्री केल्यामुळे लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, असं म्हणत Gunratan Sadavarte यांनी Manoj Jarange Patil यांच्यावर हल्लाबोल केला. सदावर्ते म्हणाले की छगन भुजबळांना टार्गेट केल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, मात्र पुन्हा भुजबळ मंत्री झालेत. जरांगे हा भुंकायला निघालाय. जरांगेला कोणी किती हाडकं टाकली ते मला सांगायचं नाही, पण गरळ ओकणाऱ्याची मर्यादा असते, असं म्हणत कायद्याची पायमल्ली जरांगेंनी करू नये, असा इशारा सदावर्ते यांनी दिलाय.
जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरांग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरांग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरांग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरांग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरांग्या, तू काय लागून गेलेला नाहीस.